नमस्कार मंडळी, आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार, काल दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस सोमवारी आपण लाईव्ह घेतलं होतं तणनाशकाबद्दल समज गैरसमज. आणि कालच्या तणनाशकाच्या लाईव्हमध्ये आपण संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती, तणनाशकं काय असतात, कोणते असतात, कधी वापरायचे, कसे वापरायचे, किती वापरायचे, पिकानुसार कोणते वापरायचे, ही सगळी माहिती आपण काल घेतली. त्यामुळं ते लाईव्ह बरंच म्हणजे सत्तर मिनिट आपली पूर्ण माहिती, सखोल माहिती आपण दिली आणि त्यात आलेले प्रश्न काल आपण घेऊ शकलो नाही, तर ते प्रश्न आणि त्यांचे उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, सर तणनाशक फवारल्यानं जमिनीतील जीवाणू मरतात का? तर बघा, तणनाशकाचा अतिरेकी वापर केला तर जमिनीतील जीवाणूची संख्या कमी होते. सगळेच जीवाणू संपतात असं नाही, पण अतिरेकी वापर केला, जास्त वापर केला. आता काही काही शेतकरी ग्लायफोसेटचे दोन दोन तीन तीन फवारे कापसात देत आहेत, तर नक्कीच तिथं जमिनीतल्या जीवाणूंच्या संख्येवर फरक पडेल. पण गरजेनुसार कमी वापर जर केला तर जीवाणू तेवढ्या वेळेपुरते घटतात, परत तेवढी संख्या जीवाणूची वाढू शकते. पण अतिरेकी वापर केल्यामुळं, जास्त वापर केल्यामुळं, तणनाशकाचा जास्त अतिरेकी वापर केला तर जीवाणूची संख्या घटते. चार फूट बेडवर सोयाबीन टोकन करण्यासाठी बूस्टरचे कोणते वाण लावू शकतो? के डी एसच्या जाती सांगा. चार फूट बेडवर सोयाबीन टोकन करण्यासाठी के डी एसची जर तुम्हाला वाण पाहिजे तर के डी एस सातशे सव्वीस, सातशे त्रेपन्न, नऊशे ब्याण्णव कोणतेही वाण तुम्ही लावू शकता. लॅटरल म्हणजे चार फुटाचा बेड केलं आणि त्याच्यावर ड्रीप जर असेल तर नऊ नऊ इंचावर किंवा एक एक फुटावर दोन्ही बाजूनं तुम्ही लावू शकता, किंवा डीप ठिबक नसेल तर दोन फूट दोन ओळीतलं अंतर ठेवायचं. तूर पिकावर हिटवीड व टर्गा सुपर तणनाशक पडले तर विपरीत परिणाम होऊ शकतो का? हां, तुरीसाठी हिटवीड हे निवडक तणनाशक नाही, त्यामुळं तुरीवर हिटवीड जर पडलं तर तूर खराब होऊ शकते, मरू शकते. त्यामुळं कापूस तूर मिश्र पीक असेल तर फक्त कापसावरच ते फवारायचं, तुरीच्या तासात फवारायचं नाही. छावा वाण बागायती आहे का कोरडवाहू ते सांगा. पहिली गोष्ट, कापसाचं आपण जे मी कालही सांगितलं, आपण आपल्याकडं ट्रेडमार्क रजिस्टर्ड आहे छावा वाणासाठी, पण काही तांत्रिक कारणामुळं आपण ते बाजारात यावर्षी आणू शकलो नाही. आपलं वाण बूस्टरचं एकमेव एकच कापसाचं वाण आहे, बूस्टर कापूस म्हणून तुम्ही त्याची मागणी करा. आपल्या छावा नावानं काही कंपन्यांनी कापसाचं बियाणं बाजारात आणलंय, तर त्याच्यापासून सतर्क राहा. छावा कापसाची मागणी करू नका, बूस्टर कॉटनची मागणी करा. तुम्हाला एकच वाण आहे, ते बाजारात मिळेल. ते कोरडवाहू आणि बागायती दोन्हीसाठी सुद्धा चालते.
सोयाबीन खो खो व हुतुतू किती दाण्याच्या शेंगा आहेत याबद्दल सांगा. तीन दाण्याच्या शेंगा खो खो हुतुतूमध्ये आहेत. माझ्या जमिनीचा पी एच आठ पॉईंट दोन आहे, त्यामध्ये त्र्यंबकचे बियाणं लावलं तर चालेल का? इतर वाणांच्या तुलनेत तुम्हाला त्र्यंबकचं तिथं उत्पादन चांगलं येईल. जीवामृतचा शेतामध्ये वापर करणे व त्यानुसार रासायनिक खताचा किती प्रमाणात वापर करणे. जीवामृतचा वापर नेहमीच नक्कीच फायद्याचा ठरेल आणि त्यानुसार रासायनिक खताचा वापर थोडा कमी केला पंचवीस टक्के तर चालेल. पेंडामेथिलिन हे तणनाशक पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत फवारावे असे सांगतात, पण हे तणनाशक पेरणीच्या आधी फवारले तर चालेल का? साधारणतः पेरणीच्या आधी दहा दिवसाच्या आधी, म्हणजे साधारणतः पाऊस चांगला पाऊस पडायच्या सात आठ दिवस आधी जरी फवारलं तुम्ही, कोरड्या जमिनीत जरी फवारलं आणि नंतर पाऊस चांगला आला आठ दहा दिवसात तरी पेंडामिथिलिन फवारलं तर चालते, किंवा पेरणी झाल्याबरोबर अठ्ठेचाळीस तासाच्या आत फवारलं तरी चालेल. तुरीमध्ये आंतरपीक मूग घ्यायचं आहे, त्यासाठी कोणते तणनाशक वापरावे? उगवणपूर्व तूर आणि मूग असं तुम्हाला आंतरपीक घ्यायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही अमोनी वापरू शकता. एक पुडी म्हणजे एक एकराचं सोयाबीनचं तणनाशक हे सव्वा एकर, म्हणजे डोस कमी करावा लागेल मूग आणि तुरीसाठी, सव्वा एकरात एक पुडी असं वापरू शकता. खत झाडाच्या दुरून पेरणी केल्यास मग मुळा वाढायला ते झाडाला मिळतं का? बघा, खत आपण दूर जरी पेरलं तर ते काही एका ठिकाणी राहत नाही. पाऊस पडला की ते विरघळून जातं, विरघळल्यामुळं जमिनीत पसरतं आणि मुळंसुद्धा वाढतात आणि वाढलेले मुळं त्या खताला बरोबर तिथे जाऊन घेतात. त्यामुळं ते खोडाच्या जवळ किंवा मुळाच्या जवळ न टाकता थोडंसं दूर टाका, जेणेकरून विरघळल्यानंतर ते सगळ्या भागात पसरेल आणि मुळं त्याला घ्यायला गेल्यामुळं मुळांची सुद्धा चांगली वाढ होईल. माझी जमीन मध्यम भारी आहे, कोणती कपाशी लावावी? तीन बाय दीड अंतर लावणी करायची आहे. तुम्ही आपलं मिळालं तर बूस्टरचा कापूस लावू शकता, बूस्टर कॉटन, किंवा मग राशीमध्ये आहे, यू एसमध्ये आहे, बऱ्याच कंपन्यांच्या बऱ्याच जाती आहेत. कापसामध्ये आंतरपीक तूर लागवड करायची आहे, लागवडीनंतर लगेच तणनाशक मारायचे आहे, कसे वापरावे? तुरीच्या तासात हे हे तणनाशक मारले तर चालेल का? बघा, कापसात तूर लागवड केली तर तुरीच्या तासात हे हे तणनाशक चालणार नाही, तुम्हाला तुरीच्या तासात सोडून द्यावं लागतील, किंवा लागवड केल्याबरोबर तुरीच्या तासात तुम्ही आपलं अमोनी मारू शकता, किंवा आता सोडून द्या ते हे सध्या मारू नका आणि तूर उगल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी आपलं परशूट वगैरे हे तुम्ही वापरू शकता तुरीच्या तासात. पुरमे सरांनी मिरचीला आळवणी सांगितली, त्याऐवजी ड्रीपनं दिलं तर चालेल का? बिलकुल चालते. जे जे तुम्हाला औषधं किंवा जे काय सांगतो आम्ही आळवणीसाठी, ते आळवणीच्या ऐवजी ठिबकमधून दिले तरी तुम्हाला ते उपयुक्तता त्याची तेवढीच राहते. उलट ठिबकमधून दिले तर जास्त चांगलं.
अमोनी किंवा पेंडेमिथिलिन हे तणनाशक तणांच्या बियाणावरच का काम करतात? सोयाबीन किंवा कापसाच्या बियाण्यावर काम का करत नाही? याची केमिस्ट्री सांगावी. छान प्रश्न आहे. बघा, मी काल तुम्हाला सांगितलं निवडक तणनाशक म्हणजे त्या पिकासाठी निवडलेलं आहे, त्या पिकाला ते काही करत नाही, ते पीक सोडून बाकीचं जे वनस्पती आहे ते त्याच्यासाठी तण आहे. त्यामुळं अमोनी समजा सोयाबीन पिकासाठी निवडलेलं आहे, काही प्रमाणात ते उडीद मूग तुरीमध्ये सुद्धा चालतं, तर त्या पिकाचं बियाला ते काही करणार नाही, मात्र इतर बियाला ते मारेल. या पद्धतीनं सिलेक्टिव्ह हर्बिसाइड्स किंवा निवडक तणनाशक त्याला म्हणतात. आमच्या इथे लालच तूर घेतात, पण मला गोदावरी तूर दहा एकर लावायची आहे. जमीन मध्यम आहे, पाणी सुविधा पण आहे, तर मला लाल तुरीच्या तुलनेत पांढरी तूर चांगले उत्पन्न देईल का? मी लालच तूर पेरू का मी लाल तूर पेरू? बघा, गोदावरी पांढऱ्या तुरीमध्ये आणि सफेदा हे दोन वाणं मध्यम कालावधीचे आहे. पांढरी तूर लावणाऱ्या भागात सातशे अकरा जिथं लावतात त्याच्यापेक्षा पंधरा वीस दिवस उशिरा येणारे आहेत. लाल तूर लावणारं सातशे सोळा जे लावतात त्या सातशे सोळाच्या तुलनेत त्याच्यासोबत येणारं सफेदासुद्धा गोदावरीसुद्धा असे हे मध्यम उशिरा येणारे वाणं आहेत. लाल तूर लावणाऱ्या विदर्भामध्ये सुद्धा तुम्ही रिसर्च आपलं सफेदा लावलं किंवा गोदावरी लावलं आपलं तरी तुम्हाला चालेल, त्याची उत्पादन क्षमता खूप चांगली आहे. या पांढऱ्या तुरीचे दोन्ही वाणं जे आहेत गोदावरी आणि सफेदा हे अधिक उत्पादकक्षम, मर रोगाला सहनशील, तुमच्या स्टरिलिटी मोझॅक वांज रोगाला सहनशील असे आहेत. मग तुम्हाला त्या भागात लाल तूर विकल्या जात नसेल तर आपण नंतरसुद्धा तुम्हाला जालन्याला विक्रीची व्यवस्था, तुम्हाला जालन्यात तसंही लाल तूर आणि पांढरी तूर एकाच भावात जाते, त्यामुळं आपण सुद्धा तिथं तुमच्या शेतकऱ्यांनी, दूरच्या शेतकऱ्यांनी, कुठल्याही शेतकऱ्यांनी जर पांढरी तूर लावली तर थोडंसं भाडं शंभर रुपये क्विंटल तुम्हाला जास्त लागेल, पण जालन्यामध्ये त्याची विक्री व्यवस्था लाल तुरीच्या भावातच पांढरी तूर घ्यायची व्यवस्था आम्ही करू. आणि सफेदा हे वाण एकदम चांगलं आहे पांढऱ्या तुरीमध्ये. फक्त विदर्भात जर तुम्हाला लावायचं असेल तर त्याला तुम्हाला विदर्भामध्ये आपल्याला ज्या ठिकाणून घ्यायचं आहे त्या दुकानाला दुकानदाराला आधी कल्पना द्यावं लागेल की मला हे वाण पाहिजे. हुतुतू आणि खो खो या जातीला जोरमेट लावण्याची आवश्यकता आहे का? हुतुतू असो, खो खो असो किंवा कुठलंही तुमचं सोयाबीनचं वाण असो, त्याला चार मिली रिहांश आणि तीन मिली जोरमेट हे लावा. कारण जोरमेट हे बुरशीनाशक आहे, रिहांश हे कीटकनाशक आहे, दोघांचे कामं वेगवेगळे आहेत. सोयाबीनला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यामुळं सुरुवातीचे जे मुळकूज येते, खोडसड येते किंवा सुरुवातीला येणारा चारकोल रॉट जो आहे त्यापासून आपण सोयाबीनचं त्याच्यापासून संरक्षण करू शकतो. त्यामुळे सोयाबीनला रिहांश आणि जोरमेट हे दोन्ही औषधं नक्की लावा.
कापूस लागवड आज झाली, उद्या हे हे तणनाशक मारायचे आहे तर गाजर गवत व वेल याने जाईल का? सोबत काही घ्यावं लागेल? हां, मग तुमचं गाजर गवत, वेल किंवा गोल पानाचं, रुंद पानाचं सगळे तण त्या हे या तणनाशकांना जातील, त्याच्याबद्दल चिंता करण्याची गरज नाही. आपला सहा महिन्याचा पेरू आहे, त्याच्यावर निमॅटोड या आला, त्याच्यावर उपाय सांगा. बघा, कोणत्याही पिकामध्ये निमॅटोड येत असेल किंवा आला असेल तर त्या निमॅटोडच्या नियंत्रणासाठी साधा सोपा उपाय म्हणजे झेंडूची लागवड त्या पिकामध्ये करा. झेंडूच्या मुळांमधून काही ऑक्झिन्स बाहेर जातात, ते त्या निमॅटोडला मारतात, तर झेंडूची लागवड तुम्ही करू शकता. मेमध्ये पाऊस पडल्यावर जूनमध्ये खंड पडणार का? त्याच्याबद्दल काही सांगता येत नसतं, काही चिंता करू नका, नाही पॉझिटिव्ह विचार करा, नाही पडणार. तीन फुटाचे बेड पाडून आर व्ही एस एम अकरा पस्तीस त्यात तूर पीक घेता येईल का? दोन सोयाबीन जोडवोळ एक तूर जमेल का? बेडवर अकरा पस्तीस घ्यायला काहीच अंद म्हणजे अडचण नाही. बाकी तुमचे दोन बेड सोयाबीनचे आणि एक बेड तुरीचं असं तुम्ही ग्लायसेल अधिक अमोनी एकत्र वापर करता येईल का? बघा, ग्लायसेल अधिक अमोनी एकत्र वापर करता येतो, पण अमोनीसोबत जर उगवून आलेलं तण तुम्हाला कंट्रोल करायचं असेल त्यासाठी पॅराकॉट डायक्लोराईड म्हणजे ओंडो हे पन्नास मिली जर वापरलं तर ग्लायफोसेटपेक्षा खर्च कमी लागेल आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आतच तण मरेल. तर ग्लायसेलसुद्धा अमोनीसोबत वापरता येतं, पण त्याच्याऐवजी मी पर्याय देईल तुम्हाला, तण कवळं असेल तर ओंडो तिथं पन्नास मिली वापरा. हिंगोली मीटिंग कॅन्सल झाली आहे का? हो, आपण हिंगोली, शहादा, संगमनेर अशा काही मीटिंग ज्या उशिरा होत्या त्या रद्द केल्या आहे आणि आता जी काय माहिती आहे तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओच्या मार्फतच देण्यात येईल. नवीन आलेलं तूर लाल तारा लाल क्रांती बीडमध्ये कुठे मिळेल? बघा, मी कालसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं, लाल तारा आणि लाल क्रांती हे तुरीचे वाणं जे आहेत हे आपले फाउंडेशन स्टेजमध्ये आहे, विक्रीसाठी उपलब्ध नाही. त्यामुळं कोणत्याही शेतकऱ्याने त्याच्या मागे लागू नये, त्याला त्याच्या मागे लागून त्या त्याचा पा म्हणजे ते कुठेही उपलब्ध होणार नाही. त्यापेक्षा पुढच्या वर्षी ते बियाणं उपलब्ध तुम्हाला लाल तारा आणि लाल क्रांतीचं होईल. सोयाबीन बुकिंग केली आहे, बुकिंग पावती दाखवल्यानंतर आपले डिस्ट्रीब्युटर आहे तिथे सोयाबीन मिळेल का? बिलकुल मिळेल. ज्यांनी सोयाबीन बुकिंग केलं आहे त्या शेतकऱ्यांनी पहिले आपण दुकानात कुठल्याही गेल्यानंतर हुतुतू आहे का, खोको आहे का, आश्रय आहे का, म्हणजे जे तुम्हाला पाहिजे ते वाणाची चौकशी करा आणि ते वाण आहे म्हटल्यानंतर काय भाव आहे आणि भाव समजल्यानंतर मग त्यांना कुपन दाखवा, म्हणजे त्यातून ते पन्नास रुपये कमी करतील. आधीच कुपन दाखवून आपण विचारणा केल्यापेक्षा आधी आहे का, भाव काय आहे आणि नंतर कुपन दाखवून नंतर मग तुम्ही खरेदी करा.
हळदीच्या बेण्यास दोन दिवस आधीच बीज प्रक्रिया केली तर चालेल का? बिलकुल चालेल. सफेदा तूर सारख्या अंतरावर चौकडा लावली तर चालेल का? नाही, शक्यतोवर सफेदा किंवा कोणतीही तूर दोन ओळीतलं अंतर जास्त ठेवायचं, दोन झाडातलं अंतर कमी ठेवायचं. म्हणजे एका बाजूनं सूर्यप्रकाश, हवा सगळं मिळेल, दुसऱ्या बाजूस झाडाची संख्या वाढण्यासाठी अंतर आपल्याला कमी ठेवावं लागेल. आपली मका किती दिवसात येते खरीपात? खरीपामध्ये आपली मका ही एकशे दहा दिवस घेते, रबीमध्ये जास्त वेळ घेते, मात्र खरीपामध्ये एकशे दहा दिवसात येते. डी ए पी मिळत नाहीये, याला पहिला डोस कापसाला कशाचा द्यावा? बघा, मी बरेच वेळा सांगितलं होतं यावर्षी रासायनिक खताचा तुटवडा राहणार आहे, चांगल्या बियाण्याचा सुद्धा तुटवडा राहू शकतो. त्यामुळं तुम्हाला रासायनिक खतामध्ये डी ए पी जर उपलब्ध नसेल तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता, बारा बत्तीस सोळा घेऊ शकता, चौदा पस्तीस चौदा घेऊ शकता, किंवा तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट तीन बॅगमध्ये एक बॅग पोटॅश असं सुद्धा मिश्रण करून एक किंवा दोन एकराला देऊ शकता. लाल तुरीमध्ये जी आर जी आठशे अकरा कशी राहील? हे कर्नाटकामध्ये विकल्या जाणारे वाण आहे, ते काही शेतकरी आपले लातूर, धाराशिव, सोलापूरचे काही शेतकरी लावतात, त्यांना अनुभव त्यांचा चांगला असेल तर ते लावू शकतात. केण्यासाठी कोणते तणनाशक वापरावे? सोयाबीनमध्ये तुम्ही आपलं अमोनिस उगवणपूर्व तणनाशक वापरू शकता आणि कापसामध्ये हेक जे तणनाशक आहे ते वापरू शकतो आपण. आम्ही जानेवारीत बाजरी पेरली आहे, अठरा फवारलं होतं, त्यात सोयाबीनला काही अपाय होईल का? मला वाटतं नाही होणार, तसे पाच सहा महिने होऊन गेले आहेत, पण तरीसुद्धा ओलावा जमिनीत असेल तर थोडेसे दाणे टाकून पहा, त्याच्यावर काही परिणाम झाला तर मग ज्वारी, बाजरी, मका अशापैकी तृणधान्यापैकीच कुठलं तरी पीक घ्या. अमोनी ऑनलाईन मिळत नाही, अमोनी ऑनलाईन मिळते, एखाद्या वेळेस तेव्हा नसेल, तुम्ही आधी चौकशी केली असेल. आता अमोनी तणनाशकांमध्ये ओंडो असेल, ग्रेटा एकाहत्तर असेल, त्यानंतर बिग ब्रांड असेल, हेक आहे, त्यानंतर तुमचं बियाण्यामध्ये सफेदा आहे, तर हे सगळं आपल्याला online Farmission dot in, F A R M I double S I O N, Farmission dot in याच्यावर मिळेल. राऊंडअप कपाशीमध्ये चालेल का? कपाशीमध्ये राऊंडअप हे शक्यतोवर वापरू नये, राऊंडअपमुळे मोठ्या प्रमाणात जीवाणूंची संख्या घटते, त्यामुळं कापसामध्ये शक्यतोवर हेक हे तणनाशक निवडक तणनाशक आहे, कापसाला सुद्धा इजा होत नाही, हे वापरलेलं जास्त फायद्याचं. तूर बेडवर लावणी करायची आहे, बेड तयार करताना खत पसरून दिले तर चालेल का? बिलकुल चालते. झिलर तणनाशक फवारणी करायची आहे, कापूस लावायच्या आधी जमेल का? बिलकुल जमते.
त्र्यंबक सत्याहत्तर सत्याहत्तर दोन बॅग घेतल्या, बीज प्रक्रिया पण करायची आहे, तरी चुनखडी जमिनीमध्ये काय करावं? चुनखडी जमीन ही त्यात कॅल्शियम जास्त असल्यामुळे झिंक आणि फेरसची कमतरता असते, त्यामुळे सोयाबीन पेरल्यानंतर पंधरा वीस दिवसाला तिथं पिवळं पडतं. तर पिवळं पडायला सुरुवात झाल्याबरोबर वीस gram zinc E D T A आणि वीस gram ferrous E D T A याचा फवारा द्यावा. अजून पंधरा वीस दिवसांना पुन्हा तोच फवारा द्यावा. कोणत्याही पिकाला आपण दिलं तरी झिंक फेरसचा फवारा चुनखडी जमीन चालते. त्र्यंबक वाण जोडवर वर लागल्यास चालेल का? चालते. आपले बियाणे बी पी जी शंभर आणि छावा ज्या भोकरदनमध्ये कुठे मिळेल? भोकरदनमध्ये आपलं कापसाचं आणि मक्याचं बियाणं मिळ म्हणजे राजपूत कृषी केंद्र आणि राजेंद्र कृषी केंद्र आहे, पण त्यांच्याकडे जर उपलब्ध नसेल तर जालन्याला तुम्ही जा, जालन्याला तुम्हाला कधी म्हणजे मिळेल. जालन्याला तुमचं विपिन सीड्स आहे, लक्ष्मी ॲग्रो आहे, या दोघांकडे, किंवा गोदावरी फर्टिलायझर्स आहे, अशा दोन तीन दुकानांवर तिथे बूस्टर कापसाचं बियाणं आणि बूस्टर मक्याचं बियाणं मिळेल. ज्या शेतकऱ्यांनी एक दिवसीय प्रशिक्षण घेतले अशा लोकांनी किमान दहा शेतकरी तरी White Gold Trust सोबत जोडावे. खूप चांगला विचार आहे या शेतकऱ्यांचा. आपण शेतकऱ्यांना कृषी साक्षर करण्याचा प्रयत्न करतो, पण काही शेतकरी आपल्या संपर्कात आलेले नसतात, त्यांना माहीत नसतं आपलं कार्य. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना आपलं कार्य माहीत आहे, आपण काय करतो, कशासाठी करतो हे माहीत आहे, अशा शेतकऱ्यांनी किमान दहा शेतकऱ्यांना आपल्या White Gold Trust सोबत जोडावं, आपले यूट्यूब दाखवावे, त्याला सबस्क्राईब करून द्यावं, हे व्हिडिओ पाहण्याची त्यांना विनंती करावी, आपले एस एम एसबद्दल त्यांना माहिती द्यावी आणि शेतकऱ्यांना या नवीन शेत शेतकऱ्यांनासुद्धा कृषी साक्षर होण्यासाठी मदत करावी. पावसामुळे भरपूर तण उगवलं आहे, तणनाशक वापरावं का सोयाबीनला? टाईम पेरायला भरपूर आहे. हे बघा, घाई करू नका, अजून काही पाऊस पडणार आहे, अजून ऊन पडणार आहे, हे सगळं होऊ द्या पेरणीच्या आधी, मग आपण ठरवू. सध्या कुठलीही घाई तणनाशक मारायची किंवा वखरवाई करायची काही करू नका. थोडंसं तण उगू द्या अजून आणि पेरणीच्या दोन चार दिवस आधी आपण वखरबाई करून उगून आलेलं तण तिथे मारून टाकू आणि नंतर पेरणी झाल्याबरोबर उगवणपूर्व तणनाशक तिथे आपण मारू. सोयाबीन टोकन लागवडीसाठी कोणतं वाण चा चालेल, हुतुतू, खो खो किंवा दुसरं? बघा, टोकन लागवडीसाठी पंच्याण्णव साठ त्र्याण्णव झिरो पाच सोडून सगळेच वाणं तुम्ही टोकन लागवडीमध्ये तुमच्या आवडीनुसार कोणतंही वाण लावू शकता. आपण हे हे बीजनाशक म्हणून सांगता तर कापसाच्या बियाला इजा होत नाही का? नाही, कारण ते निवडक तणनाशक आहे. कापसासाठी निवडक असल्यामुळं कापसाच्या झाडावर पडलं तरी कापसाला काही होत नाही, बियावर पडलं तरी काही होत नाही. दुसरी गोष्ट, कापसाचा पानावर पडल्यानंतर ते शोषल्या जातं, त्याला थोडंसं झटका लागू शकतो, पण मुळांद्वारे ते फारसं शोषल्या जात नाही, त्यामुळं कापसाच्या बियाला काहीही झटका लागत नाही. हराळी हे तण सोयाबीनमध्ये येत आहे, कोणतं औषध वापरावं पेरणी आधी किंवा नंतर? पेरणीनंतरच तुम्हाला मी सांगतो, क्यूफॉप सुपर म्हणून आपलं औषध आहे, क्युझॅलोफॉप इथाईल, तुम्ही बाकीच्या कंपन्यांचं सुद्धा टर्गा सुपर, व्हीम व्हिप सुपर वगैरे या नावाने येतं, किंवा बुस्टरचं जर घेतलं तर क्यूफॉप नावानं येतं. हे पेरणी झाल्याबरोबर सुद्धा वापरू शकता तुम्ही, तण उगून आल्यानंतर किंवा सोयाबीन उगवल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी सुद्धा वापरू शकता. कापूस लहान असताना हेक मारल्यावर फटका बसतो तर बी लागवड करून फवारल्यावर उगवण अडचण येणार नाही का? हा खूप चांगला प्रश्न आहे. मी परत एकदा सांगितलं, आधीच सांगितलं की मुळांद्वारे ते फारसं कापसाच्या झाडामध्ये शोषल्या जात नाही, त्यामुळं उगवणपूर्व वापरलं तर त्याला कुठलाही इजा होत नाही. जर छोटं झाड असेल दोन पानाचं चार पानाचं तर ते कोवळं असतं आणि पानांद्वारे शोषण झाल्यामुळं थोडंसं त्याला झटका लागतो, पण बियाला झटका लागत नाही. सर छावा बियाणं भेटले नाही. परत एकदा सांगतो, छावा नावानं मागू नका, बुस्टरचं कापसाचं बियाणं म्हणून मागा. आपल्याला छावा हे दुसऱ्या कंपन्या काही विकतायत, तसा प्रयत्न करतायत, आपण यावर्षी त्याला ते नाव दिलं नाही, थोडंसं शोधावं लागेल तुम्हाला बुस्टर कापूस म्हणून. लाल तूर सातशे सोळा चारू, पांढरी तूर गोदावरी किंवा सफेदा यापैकी उत्पादन क्षमता कोणाची चांगली आहे? बघा, सफेदाची उत्पादन क्षमता सगळ्यात चांगली आहे, नंबर दोनला गोदावरीची आहे, नंबर तीनला सातशे सोळा, नंतर चारू. याच्यामध्ये तुम्ही लाल तूर पेरणाऱ्या भागातले असाल तर फक्त तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन खर्च जो आहे जालन्यापर्यंत आणायचा तुमचा वाढू शकतो. जालन्याला लाल आणि पांढरी तूर एकाच भावात विकले जाते. कापूस लागवड केल्यानंतर लगेच हिटविड मॅक्स किंवा हेक फवारणी केली तर चालेल का? मी शक्यतो मिश मिश्र जे तणनाशक आहे हिटविड मॅक्स त्याचा शेतकऱ्यांना पै काही फारसा चांगला अनुभव नाही, त्यामुळे मी त्याची शिफारस करत नाही. हेक हे तणनाशक जे आहे किंवा हिटविड असेल सिंगल, तर हे तुम्ही जर गवतवर्गीय तण जास्त असतील तर त्यासोबत क्युझेलोफॉप इथाईल, क्यूफॉप किंवा टर्गा सुपर घ्या आणि इकडं रुंद पानाच्या गोल पानाच्या तणासाठी हेक हे घेऊ शकता. हुतुतू आणि अकरा पस्तीस सोयाबीन गोदावरी तूर हे वाशिमला कुठं मिळेल? वाशिमला बालाजी कृषी केंद्र आहे, व्यंकटेश ॲग्रो आहे, मालेगावला वैभव कृषी केंद्र आहे, इथं सगळीकडे ते मिळते. अमोनियाने आघाडा मरतो का? अमोनिया जवळपास सगळे तण नियंत्रित होतात. अमोनी साहेब तुम्ही म्हणता तुरीच्या आजूबाजूला एक तास बंद करा, पण तास बंद केल्यामुळे एकरी बियाणं कमी पडेल आणि झाडाची संख्या कमी होईल तर उत्पादनाचं काय? तर बघा, तुरीच्या दोन्ही बाजूचं सोयाबीनचा एक एक तास बंद केलं तर झाडाची संख्या नक्कीच कमी होईल, पण तिथं हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश मिळेल, त्यामुळं तुरीला बुडापासून फांद्या आल्यामुळं तुरीचं उत्पादन दुप्पट वाढेल आणि सोयाबीनला सुद्धा झाडाची संख्या जरी कमी झाली तर हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश मिळेल, त्यामुळं त्या तासांना दुप्पट शेंगा लागतील, त्यामुळे उत्पादन फारसं खूपच कमी होईल असं नाही. त्यात तुरीचं उत्पादन निश्चित वाढेल, सोयाबीनचं उत्पादन थोडंफार कमी झालं तरी तूर आपलं कॉम्पेन्सेट करेल.
तणनाशकामध्ये निंबूसोबत वापरल्यास चालते का? किती वापरावे? हां, जिथे अल्कलाईन पाणी आहे तिथं तणनाशकाचे जिथं रिझल्टच येत नाही अशा पाण्यामध्ये तुम्ही एक लिंबू प्रत्येक टाकीला टाकलं आणि नंतर तणनाशक टाकून फवारणी केली तर तिथं रिझल्ट येतील. उगवलेल्या गवतासाठी अमोनियासोबत राऊंडअप चालेल का? परत एकदा सांगतो, राऊंडअप चालते पण राऊंडअपच्या ऐवजी ओंडो घ्या. घरगुती बीडीएन सातशे अकराचं बियाणं आहे, पाचशे मीटरचं आयसोलेशन आहे, अडचणीमुळे घरचं बियाणं लागवड करायला चालेल का? हो, जर आयसोलेशन असेल म्हणजे त्याच्यापासून पाचशे मीटरपर्यंत दुसरी कोणतीही तूर नसेल, एकच तुरीचं वाण असेल तर तुम्ही घरचं बियाणं ते वापरू शकता. त्यानंतर आत्ताच भरपूर पाऊस पडून गेला आहे तर उगवणपूर्व कापूस आणि सोयाबीनसाठी कोणते तणनाशक वापरावे? उगवणपूर्व कापूस कापसासाठी जेव्हा लागवड करू आपण, लागवड केल्यानंतर तुम्हाला हेक वापरायचं आहे तीन दिवसाच्या आत किंवा सोयाबीनसाठी आमोनी वापरायचं आहे तीन दिवसाच्या आत. तर मंडळी, हे सगळे प्रश्न होते. आता या आठवड्यात आपण अजून काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहोत, ते सुद्धा पहा, ते सुद्धा महत्त्वाचे असतील आणि आपल्या फायद्याचे खरीपाची तयारी करण्यासाठी इथून पुढचे पंधरा वीस दिवसात एक महिन्यात येणारे सगळे व्हिडिओ आपण पाहावे. धन्यवाद.